आयुष्य कधीच सोपं नसतं. प्रत्येक जणाचं ते कुठं ना कुठं तुटलेलं असतं. फक्त कुणी हसवण्यात लपवतं, तर कुणी शब्दांनी रडत रडत सांगतं, तर कुणी शांततेत मन आतली आत तुटतं. सगळं कुणाला दिसत नाही, पण सगळेच जण काही ना काहीतरी सहन करत असतात. कधी जगाशी लढा असतो, तर कधी स्वतःशीच लढा असतो, तर कधी जवळच्याशीच, जे आपले आहेत असे वाटतो, कधी त्यांच्याशीच असतो. म्हणून जे दिसतं ते खरं नसतं, कारण सगळ्यांकडे एक न दिसणारी जखम असते. फरक फक्त एवढाच आहे, कुणी तक्रार करतं तर कोणी न दिसणाऱ्या जखमेला शक्ती बनवतं. तर चला, इथं मी काय केलेलं आहे, खरंच माणसाच्या आयुष्यामध्ये कुणाला कुणाला ना कुणाला कुठलं ना कुठलं दुःख, संघर्ष हा नेहमीच असतो. आणि आपण आपल्या वरत्या माणसाकडे न बघत आपण आपल्या खालच्या माणसाकडे जगत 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 शिकायचं असतं. जसं की खूप मोठा आहे, श्रीमंत आहे म्हणून त्याची बरोबरी न करत आपण न जगता आपल्यापेक्षा जे खूप परिस्थिती सहन, संघर्ष सहन करत जगतात ना, त्यांच्याकडे बघत आपण शिकायचं असतं. जसं की वर बघून चालताना आपल्याला खाली बोटाला लागलेली ठेच दिसत नाही. ज्यावेळेस आपण खाली बघून चालू त्यावेळेस आपला पाय सुरक्षित असतो आणि आपल्या बोटाला ठेच लागत नसते. त्या पद्धतीनं आपल्याला चालायचं असतं. असो, मी काय केलेलं आहे, इथे झाडांमध्ये थोडीशी मागे शेणखत घातलं होतं आणि तेच आता माती थोडीशी भुसभुशीत झालेली आहे. आणि मी काय म्हटलं, चला थोडीशी थंडी पण वाढलेली आहे आणि झाडांना असंही थोडीशी माती वगैरे मी मोकळी केली, तर त्यामध्ये विचार केला की थोडीशी dhane आणि थोडीशी methi टाकावी. जर आली तर होईल खायला, नाही आली तर नाही येऊ जा, प्रयत्न तर करून बघायला काय हरकत आहे. म्हटलं चला टाकून तर बघूया. टाकलेली आहे. आता 2-4 दिवसाला कशी येईल कशी नाही मी तुम्हाला त्याची झलक नक्की दाखवते. तर आज बऱ्यापैकी काम जे आहे ना ते आपलं मनी प्लांट लावलं, कढीपत्ता आणला, त्या कढीपत्त्याचं, मनी प्लांटचं आणि आपल्या जे घरचे झाडं आहेत ना त्याची थोडीशी देखरेख केलेली आहे. कारण कसं असतं ना, नुसतं एका जागेवर ठेवलं तर त्याचं संगोपन व्यवस्थित होत नाही. सगळ्या झाडांमधली माती मात्र भुसभुशीत झालेली आहे. ह्या एकाच झाडातली माती जी आहे ना ती मात्र व्यवस्थित अशी भुसभुशीत झालेली नाही, त्याला काहीतरी कमी पडलेलं आहे. असं त्याला नंतर पुन्हा एकदा थोडंसं खत वगैरे टाकून बघते, ती माती थोडीशी व्यवस्थित उकरून घेते. पण आता सध्या त्याच्यामध्ये मी काय केले, dhane आणि methi टाकलेली आहे. तर आता ती काढेपर्यंत तरी त्याला बघता नाही येणार. असं सगळ्या झाडांना व्यवस्थित माती मोकळी करून dhane methi टाकली आणि पाणी वगैरे घालून घेतलेलं आहे.
तर चला रुटीन थोडंसं मागं पुढं दाखवण्यात आलेलं आहे तुम्हाला, कारण हे जे आहे ना सगळी कामं आवरल्याच्या नंतर मी काम केलेलं आहे, पण तुम्हाला सर्वात अगोदर दाखवलेलं आहे आणि बाकीचं जे आहे स्वयंपाक वगैरे तो मी नंतर दाखवलेला आहे. कारण का तर हे झाडाचं म्हटलं आपली व्हिडिओची सुरुवात जी आहे ना ती थोडीशी आपल्या झाडाच्या ह्याच्यापासून करावी, कारण झाड वगैरे बघायला थोडंसं हिरवळ वगैरे बघायला आपल्याला फ्रेश वाटतं आणि जी नैसर्गिक शांतता समाधान जे आहे ना ते आपल्या झाडांमधूनच आपल्याला जास्त येतं. तर म्हणून म्हटलं सुरुवात आपण इथूनच करावी. तर चला सगळी झाड हे करून घेतलेलं आहे आणि झाडं मात्र मी जागच्या जागेवर ठेवून दिलेली आहेत. कुंड्या वगैरे मी काही ह्याला यूज केलेलं नाही येतं, जे आपलं घरचं आहे त्याच्यातच मी हे झाडं लावलेले आहेत.
आज पहिल्यांदा नाचणी सत्व बनवत आहे आणि नाचणी सत्वासाठी मी घेतलेलं आहे थोडंसं तिखट, थोडंसं धने पावडर घेतलेलं आहे, थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि थोडंसं पेस्ट घेतलेली आहे लसूण अद्रकीची आणि पीठ घेतलेलं आहे थोडंसं. हे नाचणीचं पीठ आहे, मी काही नाचणी घरी वगैरे दळलेली नाही आहे. तर हे पहिल्याच वेळेस बनवते, कोणाला आवडेल न आवडेल त्यासाठी म्हटलं थोडंसं बनवूया म्हणून हे 2 ते 3 चमचे मी पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेते. मिक्स जे आहे ना ते मी करून घेतलेलं आहे. तर ह्याला थोडंसं फोडणी देते. हे अशा प्रमाणामध्ये झालेलं आहे.
तर चला फोडणी द्यायची होती, मोहरी संपलेली होती म्हणून थोडीशी लगे हात काय केली मी, थोडीशी मोहरी जी आहे ना ती थोडीशी फटकून घेतली, कारण त्याच्यामध्ये थोडासा काडी कचरा हा मोहरीमध्ये शक्यतो असतो. आणि मग ती मोहरी भरून घेतली लगेच, त्यामध्ये डब्यामधलं धने पावडर वगैरे पण संपलेलं होतं म्हणून डब्बासुद्धा लगेच भरून घेतलेला आहे. असो ह्याला काय करते थोडीसं म्हणजे इकडं मसाला डब्बा भरण्याकडे लक्ष दिल्यामुळं थोडीशी जिरे मोहरीची फोडणी जी आहे ना जास्त पुढे गेलेली आहे, म्हणजे जास्त तडतडली, तेल जास्त तापलेलं आहे.
फोडणी देतानाचा व्हिडिओच हे झाला, बंद झाला.
असो जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये मी काय केलेलं आहे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा टाकलेली आहे म्हणून थोडासा रंग तुम्हाला चेंज झालेला दिसतोय.
मला माहितच नाही उलटा लावला म्हणून.
आणि ह्याला व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे.
इकडं नंतर
आणि पहिल्या वेळेस बनवत आहे त्यामुळे मला काही पाण्याचा आकार तेवढा समजला नाही, म्हणजे प्रमाण तेवढं जास्त जे आहे ना ते जास्त समजलं नाही आहे.
सुरूच केलं केलं.
कारण बघायला गेलं तर हे 2-3 चमचेच होतं, पण हे ज्यावेळेस शिजतं ना त्यावेळेस हे जास्त वाढतं बघा. आणि जास्त घट्ट पण नाही मी बनवलेलं, थोडंसं सूपच्या प्रमाणामध्येच बनवलेलं आहे, पण थोडंसं म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि एकदम नॉर्मली पतलंसुद्धा नाही बनवलेलं.
हा म्हणजे
तर असो ह्याच्यामध्ये जसं लागेल तसं मी नंतर वरतून पण पाणी टाकलेलं आहे, कारण मला पाण्याचा अंदाज नाही आलेला पहिल्या वेळेस.
आपण कधी कधी याची अशी खळ बनवतो बघा, कशाला पहिले जास्त करून बनवायचे बघा काही आपले म्हणजे भिंतीला चिटकवायला वगैरे सुद्धा, पण त्यावेळेस ती घट्ट असते त्यामुळे त्याचं काही आपलं हे नाही, पण हे करताना सहज आठवण आली म्हणून बोलले. आणि त्याचबरोबर आपण गव्हाच्या पिठाचं, तांदळाच्या पिठाचं जे आपण आळवण म्हणतो बघा, तुम्ही त्याला काय म्हणता माहीत नाही, पण दुधामध्ये खीर टाईप जे आपण बनवतो ना त्यामध्ये आपण काय टाकतो, हे बडीशोप, विलायची आणि त्याचबरोबर थोडासा खोबऱ्याचा किस आणि साखर दूध टाकून मस्त चपातीसोबत खायला जे आपण कस्टर्ड दूध बनवतो ना त्या पद्धतीचं गव्हाचं किंवा तांदळाचं सुद्धा दूध आपण बनवू शकतो. तर चला, आपलं सूप तयार झालेलं आहे.
काय करायला भांडू लागले?
मी तर फर्स्ट टाईम बनवल्यामुळं मला थोडंसं व्यवस्थित वाटलं, कारण ह्याची जास्त जास्त ॲट्रॅक्टिव्ह आणि जास्त चव कशी असते हे मला माहीत नाही, पण जी आहे ना ती छान लागली. त्यांना तर आठवण झाली की जसं आपण उन्हाळ्यामध्ये खारवड्या पापड्या करतो, लहानपणी आपण काय करायचो, ज्यावेळेस आपण खारवड्या पापड्या बनवतो ना त्यावेळेस थोडंसं खारवड्याचं किंवा पापड्याचं जे शिजलेलं हे असतं ना ते आपण खात होतो ना, त्या पद्धतीनं त्यांना त्याची आठवण आली आणि चवसुद्धा तशीच लागली.
Dry or sensitive skin after cleansing? It can be an imbalanced microbiome, an army of good bacteria that protects your skin. Pond's Hydra Miracle Gentle Gel Face Wash with Cera Amino. Its mild and gentle formula balances your microbiome and locks in hydration for 24 hours for ultimate hydrated and smooth skin.
कारण खारवड्या ज्यावेळेस बनवतो ना आपण त्यावेळेस त्याच्यामध्ये लसूण, तिखट, मीठ घालतो ना आणि त्याला मस्त चव येते ना, तसंच आलेलं आहे बघा.
Pond's.
तर चला, इथं थोड्याशा 1-2 चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या, तर त्याचा काय केलेलं आहे, पोह्यासारखा चिवडा किंवा कुटके काही पण ह्याला आपण म्हणू शकतो, तर हे बनवलेले आहे.
Sorry, पण ही ॲड स्किप होऊ शकत नाही. बटाटा कोबी काय आहे? पण ही जी रोजच्या जेवणाची कटकट आहे ही स्किप होऊ शकते. मॅगी मसाला आहे मॅजिकने.
ह्याची रेसिपी मी तुम्हाला 2-3 वेळेस शेअर केलेली आहे.
आज मॅगी मसाला आहे मॅजिकने आमटी भाजी काय बनवली? मुलं म्हणाली, असा जेवण रोज बनव ना.
ज्या पण वेळेस हे शिळं राहील ना त्यावेळेस मी हे असं बनवत असते आणि बहुतेक वेळा पोह्यापेक्षा जास्त चवीचं म्हणायला काहीच हरकत नाही आहे आणि चव लागते सुद्धा जास्त ह्याला.
ओ. का विचारतोय? आता काय करू?
आणि त्यानं काय होतं तर आपलं म्हणजे एक तर अन्न शिळं पण राहत नाही आणि वाया पण जात नाही. नसता मग ते शिळं जर राहिलं तर आपण तसंच त्याला ठेवून ठेवून टाकून देतो किंवा आसपास जर आपल्या कुत्री, मांजर किंवा गाई वगैरे असतील तर त्यांनासुद्धा खायला आपण घालू शकतो.
ते तर मी म्हणतोयच की, पण तुमचं काहीतरी नाव असेल. सिक्रेट आहे तुमचं नाव.
पण नसल्यावर असं कुठल्या ना कुठल्या पद्धतीने ह्याला कारणी लावायचं असतं आपल्याला. मी काय केलेलं आहे आज, मनी प्लॅन्टचं थोडंसं छोटंसं झाड जे आहे ना ते लावलेलं आहे. छोटीशी काचाची भरणी होती माझ्याकडे, तर काचाच्या भरणीमध्ये मस्त छान असं पाणी घेतलं. ह्याचे जे पानं आहेत ना हे 2-3 थोडेसे पुसून घेतले आणि मस्त हे लावलेलं आहे. तुम्हाला 2-4 दिवसाच्या नंतर त्याची पुन्हा एकदा झलक मी दाखवेल. तर छान आलेलं आहे मस्त. आणि आज बऱ्यापैकी झाडाचं पुन्हा एकदा मशागत केलेली आहे, कारण खूप दिवसाच्या.
नंतर भाजीपाला पण जास्तीचा महाग झालेला आहे. आणि बघा 2-3 टमाट्याची चटणीसुद्धा मी बनवलेली आहे.
कसली भारी चटणी झाली खरंच, ना आंबट ना काहीच नाही.
खूप छान रंगही आलेला आहे आणि चवीलासुद्धा खूप छान झालेली आहे.
तनुजांची केली सगळी आंबटच झाली. बघता क्षणी खावत नसं झाली.
आज काय काय बनवलं आहे, थोडं थोडं सुट्टी होती तर त्यासाठी जसं जशी फरमाईश येईल तसं तसं उपमा पण बनवला, पोहे पण बनवले, चटणी पण बनवली, त्याचबरोबर कुटके पण बनवले.
आणि रेसिपी घरीच उपमा सुद्धा केलेला आहे. किती किती स्वयंपाक झालाय.
तर चला असं ज्याच्या त्याच्या आवडीनिवडी थोड्याफार आपल्याला जपावंच लागतात, एकच करून आपल्याला नाही जमत. तर चला मी गेले होते थोडीशी बाहेर, पावडर संपलं होतं, थंडी चालू झालेली आहे, तर थोडंसं वॅसनील आणि लिप बाम वगैरे सगळंच घ्यायचं होतं. तर लिप बाम नाही घेतला मी, तिथं नव्हता व्यवस्थित आणि मग दुसरीकडे घ्यायला वेळ पण नाही भेटला. पावडर घेतलं आणि वॅसनील घेतलेलं आहे. बऱ्यापैकी 2-3 टाईपचं चेक केलं मी आणि घेतलं. ग्रीन टीचंच मी जास्त करून घेत असते. ह्या मार्चपासून हे ग्रीन टीचं पावडर मी लावायला चालू केलेलं आहे. छान वाटलं मला थोडंसं ह्याचा रिझल्ट वगैरे, त्यामुळं मी हे यूज करत असते.
ते चांगलेच आहे हे वाले कलर एसन्स.
कितीला ते?
ते 7ला.
चला तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी आलेली आहे. येता येता म्हणजे वाटेलाच होती ही नर्सरी, त्या नर्सरीमध्ये आलेली आहे. नर्सरीमध्ये छान असे कढीपत्त्याचे झाडं होते आणि कढीपत्त्याचं झाड घेण्यासाठीच मी इथं मेन आले होते. आणि एक गुलाबाचं झाड मला घ्यायचं होतं, पण गुलाबाचं झाड इथं पाहिजे तसं नव्हतं, म्हणून इथं कढीपत्त्याचे झाड मात्र बऱ्यापैकी छान होते, म्हणून मी एक झाड घेतलेलं आहे ह्यातलं.
उसका थोड़ा हाइट है, वो हाइट नहीं रहेगा, 400 रुपये का मटका सेट में। ठीक है, बाल्टी ले लीजिए। आपका वो बाल्टी लगा है ना, बनाना लगा है।
झाडं लय चांगले नाहीत का इथं? पुढं बघायचं.